Smart AJ News सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. आजची खास बातमी. पूरग्रस्त बांधवांसाठी आयडीएफ फायनान्सकडून मदतीचा हात. सीना नदीला आलेल्या पुरामुळे नुकसान झालेल्या कुटुंबांना आयडीएफ फायनान्स सर्व्हिस लिमिटेड, शाखा मंद्रुप यांच्या वतीने मदतीचा हात देण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत पूरग्रस्त कुटुंबांना संसारोपयोगी साहित्य आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे किट वाटप करण्यात आले. हा उपक्रम आयडीएफचे कार्यकारी संचालक एन. एम. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आला. कार्यक्रमास state head Shankareppa Desai, assistant management director Satappa Bavkar, वरिष्ठ विभागीय अधिकारी दत्तात्रय कांबळे आणि मंद्रुप शाखाधिकारी सतीश चव्हाण उपस्थित होते. या मदत उपक्रमाचा लाभ सीना नदीकाठच्या दक्षिण सोलापूर व उत्तर सोलापूर तालुक्यातील पूरग्रस्त महिला बचत गटांना मिळाला. यामध्ये औराद, सिंदखेड, हत्तूर, मनगोळी, समशापूर आणि तेलगाव या गावांचा समावेश आहे. पूरग्रस्त कुटुंबांना दिलेल्या या किटमध्ये अन्नधान्य, दैनंदिन वापरातील साहित्य आणि विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य होते. या सामाजिक कार्यात महेश पांढरे, निसर्गराज कदम आणि धनराज छोले यांनीही मोलाची साथ दिली. सामाजिक बांधिलकी जोपासत आयडीएफ फायनान्सकडून दिलेल्या या मदतीचे सर्वत्र कौतुक होत आहे. अशाच सामाजिक आणि प्रेरणादायी बातम्यांसाठी आमचा Smart AJ News Solapur news channel like, share आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र. आपले वाढदिवस, जाहिरात व बातमीसाठी संपादक अभिजित जवळकोटे सर यांच्याशी संपर्क साधा.